कप केक खाल्ल्यानंतर विषबाधा होऊन दोन चिमुकल्या बहीण भावांचा अंत झाला. हा धक्कादायक आणि हृदय हेलावणारा प्रकार मंगळवारी घडला. त्यातून कागल तालुक्यातील चिमगाव येथील 7 वर्षाची काव्या अंगज आणि 4 वर्षाचा श्रियांश अंगज या दोघांचा मृत्यू झाला. दोन्ही मुलांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे अंगज परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान पोलिसांनी आज श्रियांश याचा दफन केलेला मृतदेह बाहेर काढून पंचनामा केला. तर अन्न औषध प्रशासनानं दोन्ही मुलांनी खाल्लेल्या केकचे नमुने तपासासाठी ताब्यात घेतलेत. मुरगुडमधील एका खाजगी दवाखान्यात काम करणारे रणजित अंगज चिमगावमध्ये राहतात. त्यांचा 4 वर्षांचा श्रियांश हा मुलगा आणि 7 वर्षाची मुलगी काव्या अशी दोन अपत्य आहेत. मंगळवारी सकाळी अंगज कुटुंबातील नातेवाईकांनी मुलांना खाण्यासाठी कप केक आणला. हा केक काव्या आणि श्रियांश यांनी खाल्ला आणि दोघांनाही पोटात दुखून उलट्या होऊ लागल्या. त्यानंतर या बहीण भावांना तातडीनं मुरगुडमधील एका खाजगी दवाखान्यात नेलं. कप केक खाल्ल्यानंतर अन्नातून विषबाधा झाली आणि मंगळवारी सकाळी श्रियांशची तब्येत बिघडली आणि त्याची प्राणज्योत मालवली. त्यानंतर मुलगी काव्याला तातडीनं Kolhapur आतील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण मंगळवारी सायंकाळी 7 वर्षाच्या काव्याचाही मृत्यू झाला. दोन्ही पोटच्या गोळ्यांचा मृत्यू झाल्यामुळं अंगज परिवारावर दुःखाचा पहाड कोसळला. चिमगावमधील अंगज यांच्या घरी नातेवाईकांनी आणि ग्रामस्थांनी गर्दी केली होती. मंगळवारी रात्री अत्यंत शोकाकुल अवस्थेत चिमगावमध्ये या चिमुकल्यांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान त्या कप केकवरील तारीख तपासल्यावर तो खाण्यासाठी कालबाह्य झाल्याचं दिसून आलं. त्यामुळं हा केक कुठून विकला गेला, ती बनवणारी कंपनी याबाबत मुरगुड पोलिसांनी चौकशी सुरू केली. आज अन्न औषध प्रशासन विभागाच्या प्रतिभा पावडे, उदय लोहकरे, तहसीलदार अमरदीप वाकडे, पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी चिमगावला भेट दिली. यावेळी दफन केलेल्या श्रियांचा मृतदेह बाहेर काढून व्हिसेरा काढून घेतला, तर रक्ताचे नमुने Kolhapur आतील प्रयोगशाळेत पाठवले. तर अन्न औषध प्रशासनानं केक ज्या बेकरीत तयार झाला तेथील खाद्यपदार्थांचे नमुने तपासासाठी घेतले आहेत.